नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. येत्या 10 फेब्रुवारीला श्री बडेबाबा देवाची भव्य दिव्य यात्रेनिमित्त ओपनचं बडेबाबा केसरी मैदान निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे संपन्न होत आहे. मैदानाचं पारितोषिक देखील बघताय, खूप चांगलं असं पारितोषिक आहे आणि क्वार्टर फायनलला देखील खूप चांगले अशी बक्षीस आहे. तसेच या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी आपल्याला 100% दिसतील. मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पित्र लाईव्हवरती आणि इलेक्शनमुळे मित्रांनो आता थोडे दिवस आपल्याला बैलगाडा शर्यतीचे मैदानं होताना दिसणार नाहीत, परंतु येत्या 10 तारखेला हे बडेबाबा केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान टॉपचं मैदान आहे. चला तर बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉप पायरा. या मैदानातील पहिला संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी, या वर्षाची पुसेगाव हिंदकेसरी मानाची मानकरी A1 जोडी हिंदकेसरी लक्ष्य आणि हिंदकेसरी सचिन, हाच A1 जोड पुन्हा एकदा आपल्या बडेबाबा केसरी मैदानात पळताना दिसू शकतो. आणि थोडे दिवस सचिन आपला मैदानात दिसत नाही, परंतु तो सुद्धा मित्रांनो हळूहळू रिकवर होतोय आणि सचिन आणि लक्ष हा पुन्हा एकदा जोड आपल्याला सोबत दिसू शकतो. टॉप स्पीड लागेल आणि नेहमीप्रमाणे भैया ड्रायव्हरच असतात या गाडीवरती. जर हा जोड पाडला तर ते ड्रायव्हरसुद्धा आपल्याला दिसतील. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्या या मैदानात नक्कीच दिसू शकतो. टॉप स्पीड लागेल मित्रांनो या गाडीला. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, सेमीचा बादशाह म्हणून ज्याची ओळख असा मानगरकरांचा वादळ, नक्की कोणासोबत तर पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल उर्फ सुंदर, कॉकटेल उर्फ सुंदर आणि सेमीचा बादशाह वादळ A1 जोड आहे. भरपूर मैदानात हा जोड आपल्या सोबत पळताना दिसला आहे. कालच्या मैदानामध्ये वादळ आणि मोलेश्वर धुमाळांच्या वादळशी थोडक्यात सेमीला हार झाली. निनामच्या सुंदरने त्या सेमीत निकाल घेतला होता, परंतु वादळ आणि वादळसुद्धा जबरदस्त पाळले होते. आणि येणाऱ्या आगामी बडेबाबा केसरी मैदानामध्ये कॉकटेलसुद्धा मित्रांनो भरपूर दिवस मैदानात नव्हता, परंतु आता कमबॅक केला तर नक्कीच टॉपचा कमबॅक करेल. मानगर वादळ आणि कॉकटेल हा सुद्धा A1 जोड आपल्या या मैदानात नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, कारुंडेच्या आणबान शान कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि त्याच्यासोबत कोण दिसू शकतो तर अमित शेठ भादले यांचा चिमण्या. मित्रांनो याच्या आधीसुद्धा या जोडीने 1-2 वेळा गुलाल घेतला आहे आणि अजित शेठ जगताप असतील कायम टॉपचंच नियोजन करतात. चिक्याचं आपल्या टॉप पायऱ्यांमध्ये दिसतो, त्याच्यामुळे मालकांनासुद्धा यश भेटतं आणि नंदीसुद्धा टॉपच पळतोय. चिक्या आणि चिमण्या हा A1 जोड आपल्या या मैदानात दिसण्याची शक्यता आहे. या निमसोड बडेबाबा केसरी मैदानात नक्कीच ही जोड मैदान गाजवेल. मागच्या मैदानात चिक्याने कमबॅक करून मित्रांनो एक नंबर केला होता. थोडे दिवस आजारी होता चिक्या, परंतु त्याने सुद्धा टॉपचा कमबॅक आता केला आहे. पुढील संभाव्यतेने टॉपचा पायरा तुम्ही बघताय, अवतार पवार यांचा हिंदकेसरी अर्जुन. चर्चा कमी परंतु प्रत्येक मैदानामध्ये गुलाल घेणारा, कायम टॉपमध्ये पळणारा पब्लिकने असू द्या, मधून असू द्या, तेवढाच स्पीड असा अर्जुन आपल्याला दिसू शकतो. बैलगाडी क्षेत्रातील एक देखणा नंदी अपशिंगेकरांचा चित्र आहे, ज्याने मागच्याच मला वाटतं कोळे मैदानात गुलाल घेतला आहे. टॉप पडला होता चित्र्या. चित्र्या आणि अर्जुन हा A1 जोड आपल्या या मैदानात पळताना दिसू शकतो. आणि मित्रांनो, चित्र्याची सुद्धा जर चर्चा कमी असते, परंतु चित्र्या आणि अर्जुन दोन्ही टॉपचे नंदी आहेत, कायम टॉपमध्येच पळतात आणि स्पीडसुद्धा चांगला आहे. आणि ही सुद्धा जोडी भरपूर वेळा पडले आणि गुलालसुद्धा राहिले आहे. आणि पुन्हा एकदा या बडेबाबा केसरी मैदानामध्ये अपशिंगेकरांचं चित्रे आणि अर्जुन हा A1 top जोड आपल्याला नक्कीच पळताना दिसू शकतो. पुढील संभाव्यतेने टॉपचा पायऱ्या तुम्ही बघताय साखरवाडीकरांचा बावऱ्या. चालू सीझनमध्ये ज्या नंदीचा अंदाज कोणी लावू नाही शकत असा टॉपमध्ये पळणारा साखरवाडीचा बावऱ्या आणि त्याच्यासोबत दिसू शकतो शेवाळे आबांचा पाकऱ्या, आबांचा पाकऱ्या आणि बावऱ्या हा A1 जोड आपल्या या निमसोड मैदानात नक्कीच दिसू शकतो. टॉप स्पीडला गेले सुद्धा जोडीला. आणि जेव्हा जेव्हा मित्रांनो बावऱ्याचं किंवा पाखऱ्याचं टॉप नियोजन जुळून आलं आहे, याच्या आधी मित्रांनो हा जोड पडला नव्हता, परंतु दोन्ही नंदींचे मालक टॉपच नियोजन करत असतात आणि हा जोड जर एकत्र आला तर नक्कीच मित्रांनो टॉप जोड पडेल. त्याच्यानंतर पुढील संभवताने टॉप पायऱ्या तुम्ही बघताय कोळे महाराष्ट्र केसरी मैदानाचा 1 नंबरचा मानकरी दादा सरकार यांचा सर्जा 10-10 आणि त्याच्यासोबत दिसू शकतो फॉर्च्युनरचा मानकरी, त्याच मैदानातील 2 नंबरचा मानकरी फॉर्च्युनर मानकरी लखन. लखन आणि सर्जा चालू सीझनमध्ये टॉप 5 नंदींमध्ये या नंदींची नावं घेतली जात आहेत. आणि लखन तर मित्रांनो टॉपलाच आहे, परंतु सर्जा दादासुद्धा दादा सरकार दावणीचं नाव टॉपला नेऊन ठेवलं आहे. ज्या मैदानात जातोय त्या मैदानात 1 नंबर करतोय, गुलाल घेतोय, पब्लिकने असू द्या मधून असू द्या तेवढा स्पीड टॉप स्पीड लावतोय सर्जा. आणि लखन आणि सर्जा हा जोड मित्रांनो भरपूर वेळा एकत्र आला आहे आणि या बडेबाबा केसरी मैदानात देखील पुन्हा एकदा हाच जोड आपला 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 पळताना दिसू शकतो. पुढील संभवताने टॉपचा पायऱ्या तुम्ही बघताय हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा पुसेगाव हिंद केसरी, महान भारत केसरी, पेडगाव हिंद केसरी हरण्या आणि त्याच्यासोबत आपला दिसू शकतो बाळासाहेब माने घरनिकी यांचा घरणीकरांचा राजा. दोन्ही नंदींना मागच्या मैदानात कडस लागली आहे. कोळे मैदानामध्ये हरण्या आणि सुंदर बॉस विरुद्ध राजा ही लढत झाली होती, परंतु त्या मैदानात राजाने विजय मिळवला होता, परंतु हरण्या आणि सुंदरने सुद्धा प्रेक्षकांचे मन जिंकले होते. तसेच कालच्या मैदानामध्ये राजाची सुद्धा हार झाली होती सेमीला, परंतु राजासुद्धा जबरदस्त पाळला होता. आणि पुन्हा एकदा हा जोड येणाऱ्या बडेबाबा केसरी मैदानामध्ये एकत्र आपला दिसू शकतो. हरण्या 622 आणि घरणिकीचा राजा दोन्हीसुद्धा नंदी टॉप फॉर्ममध्ये आहेत, त्याच्यामुळे या जोडीचं समीकरण नक्कीच टॉप जुळून येईल. हा सुद्धा एक संभावित आणि टॉप पायरा आपल्याला नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय विठ्ठल नानांचा तेजा, नानांचा तेजा आणि एडा बाजा, पैलवान अभिजित भैया पवार यांचा कालच्या मैदानातील किनई मैदानातील 2 नंबरचा मानकरी बाजा, वेगाचा शेवट सर्जाचा भाऊ बाजा आणि नानांचा तेजा हा A1 जोड आपला या बडेबाबा केसरी मैदानामध्ये एकत्र येऊ शकतो. बाजासुद्धा जसं सर्जा नाव करत आहे स्वर्गीय रणजित निंबाळकर सर आणि पैलवान अभिजित भैया पवार यांचं, तसेच बाजासुद्धा मित्रांनो नक्कीच नाव करेल आणि नाव करतोय, टॉप पळतोय. नानांचा तेजा आणि बाजा हा सुद्धा एक टॉप पायरा आपल्याला नक्कीच या मैदानामध्ये दिसू शकतो. टॉप स्पीड लागेल या सुद्धा गाडीला. पुढील संभावित पायरा तुम्हाला सांगतो. पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा. वेगाचा शेवट सर्जा नक्की कोणासोबत, तर वेगाचा शेवट सर्जा आणि वाटेगावकरांचा बादल, पब्लिकचा भिताड म्हणून ज्याची ओळख, असा वाटेगावकरांचा बादल आणि सर्जा A1 जोडी आहे आणि हा जोड नक्कीच टॉप पळतो जाईल त्या मैदानात. याच्या आधी मला वाटतं 2-3 मैदानात ही जोडी पडली आणि त्या सर्वच मैदानामध्ये या जोडीचा गुलाल आहे. त्याच्यामुळे पुन्हा एकदा बडेबाबा केसरी मैदानामध्ये हा सुद्धा A1 जोड आपला पळताना दिसू शकतो. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो पुढील 2 अजून टॉप पैरे व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगणार आहे. पुढील मित्रांनो अपडेट देतो बिनजोडचा बेताज बादशाह मथुर. मित्रांनो मथुर या मैदानात येणार का? तर मित्रांनो आता आपण मागची ड्रायव्हरांची मुलाखत बघितली, त्यांनी सांगितलं आहे की 2-3 मैदान आता घाटावर पळणार आहे मथुर, परंतु नक्की या मैदानात पळेल की नाही अपडेट नाही. मथुर अपडेट जे चॅनल आहे त्या चॅनलवरती 100% प्रॉपर अपडेट येत असतात आपल्या मथुरबद्दल, त्याच्यामुळे त्या चॅनलवरती अपडेट येईलच. अपडेट आली की मी आपल्या चॅनलमार्फत देखील अपडेट तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. त्याच्यामुळे मथुरबद्दल मित्रांनो अजून प्रॉपर अपडेट नाही, मथुर या मैदानात येईल की नाही, परंतु मथुर जर आला तर नक्कीच 100% टॉप पायऱ्यामध्ये येईल मथुर. अपडेट आली तर नक्कीच देईन. पुढील संभवित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय अखंड महाराष्ट्राचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर आणि त्याच्यासोबत कोण दिसू शकतो तर घोटकरांचा रॉकेट. बैलगाडी क्षेत्रामध्ये रॉकेट म्हणून ज्याची ओळख असा घोटकरांचा सर्जा, जो सुट्टीपासून निघाला की निघतोच मित्रांनो, टॉप पळतो. असंही A1 जोडी मराठवाडा केसरी मैदान असेल, असे अनेक मैदानं गाजवली जोडी पुन्हा एकदा आपला एका जोट्यात दिसू शकते. नियोजन मित्रांनो चालू आहे, अशी अपडेट येत आहे. त्याच्यामुळे बडेबाबा केसरी मैदानात की त्याच्या पुढे जे मैदान आहे त्या मैदानात, परंतु हा जोडा आपला लवकरच पळताना दिसणार आहे. या मैदानात देखील मित्रांनो जोडीचं एक अंदाजे पायरा तुम्हाला सांगितलं आहे, बकासूर आणि घोटकरांचा सर्जा हा सुद्धा मित्रांनो A1 जोड आपला या मैदानात नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉप पायरा पुढील नंदी तुम्ही बघताय सिकंदर 8181 टॉपमध्ये पळतोय मित्रांनो. त्याचा पायरा कोण असू शकतो तर गजा 4x4 आणि सिकंदर 8181 हा सुद्धा A1 जोड आपल्या या मैदानात दिसू शकतो. तर मित्रांनो हे आहेत काही संभावित आणि टॉप पायरे. 100% पायऱ्यांबद्दल अपडेट आली तर आदल्या दिवशी व्हिडिओ येईलच आणि अंदाजे पायऱ्यांमध्ये देखील मित्रांनो 3-4 पायऱ्या आपल्या अंदाजानुसार खरे निघतात. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील असेच टॉप अपडेट नेहमी मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
पहिल्या गटात पण होती ना?
व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.